काही संशयित रुग्ण आढळून आले नागपुरात. नागपूर जिल्ह्यात किती रुग्ण आहेत, त्यांचा रिपोर्ट कधी येणार आणि त्यांचं काय प्रकृती कशी आहे?
नाही, आज जे मीडियामध्ये चालत आहे की नागपूरमध्ये 2 ह्युमन मेटान्युमोनी व्हायरसचे पेशंट्स आढळलेले आहे, हे सध्या चुकीचं आहे. 2 पेशंट जे एक 7 वर्षाचा आणि एक 14 वर्षाचे जे होते, वॉक इन OPDमध्ये त्यांनी आपली पॅनल टेस्ट केली, त्याच्यामध्ये सस्पेक्टेड जे आलेले आहे. पण जोपर्यंत आम्ही NIV आणि एम्समधून तपासणी होणार नाही तोपर्यंत त्याच्यामध्ये कसलेही बोलणं बरोबर नाही आहे, कारण सध्या नागपूरमध्ये एकही केस नाही, सस्पेक्टेड आहे. आता आम्ही त्यांचा सॅम्पल जो आहे तो एम्सला आणि NI पुण्याला पाठवू आणि त्याच्यानंतर आपल्याला कळेल की तो पॉझिटिव्ह आहे की निगेटिव्ह. आणि दोन्ही हे जे पेशंट होते ते वॉक इन होते, कोणीच ॲडमिट नाही आहे, ते डिस्चार्ज झालेले आहे, ते सुखरूप आहे. आणि हा जो आपण ऐकतो काल 2 दिवसापासून की जगभरात पूर्ण देशामध्ये की ह्युमन मेटान्युमोनी व्हायरसचा संसर्ग होणार आहे, तो मोठ्या प्रमाणात वाढणार आहे, त्याकरिता गव्हर्नमेंटनी गाईडलाईन्स काढलेले आहे, हे मी तुम्हाला देतो. याच्यामध्ये फक्त या संदर्भात इंडिव्हिज्युअलनी काय करावं आणि काय नाही करावं हे सगळे गाईडलाईन्स त्याच्यामध्ये दिलेले आहे की तुम्ही मास्क वापरायला पाहिजे, तुम्ही शिंक आल्यावर हात धुवायला पाहिजे, हस्तांदोलन केल्यावर तुम्ही हात धुवायला पाहिजे आणि काय what to do and what not to do ते मी तुम्हाला देतो. आणि आज आम्ही ऑलरेडी सगळ्या हॉस्पिटल्समध्ये सगळ्या तुमच्या मीडियाच्या मार्फत, आमच्या सोशल मीडियाच्या मार्फत आणि आमच्या PSC sub centre सगळ्यांच्या मार्फत आम्ही नागरिकांना ह्या गाईडलाईन्स आम्ही कळवणार आहे. सध्या घाबरण्याची कसलीही याच्यामध्ये हे नाही आहे. आम्ही वरिष्ठांच्या संपर्कामध्ये आहे आणि आपल्याला एक विनंती आहे की या अनुषंगाने नागपूरकरांमध्ये आणि जनतेमध्ये थोडंसं आपल्याला भीती पसरू द्यायची नाही आहे, कसलीच घाबरण्याची गोष्ट नाही आहे. मी रिस्पॉन्सिबिलिटीने बोलतो आपल्यासमोर, सध्या घाबरण्याची कसलीच कंडिशन
तर
सर, हे रिपोर्ट कधीपर्यंत येणार आहे?
नागपूरमध्ये नाही.
ज्या रुग्णालयामध्ये संशयित रुग्ण आढळले त्या रुग्णालयाने प्रशासनासोबत संपर्क साधला होता का, माहिती दिली होती?
हां, नाही, हे दोन जे आपण चालत आहे, हे 2 बच्चे होते, त्यांचं टेस्ट त्यांनी प्रिव्हेंटिव्ह टेस्ट आपण जे पॅनल चालवतो प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये ते चालवले आहे.
आणि किती रुग्ण आहेत त्यांच्या?
त्यांनी इमिजिएटली सस्पेक्ट आल्यावर त्यांनी गव्हर्नमेंटच्या अधिकाऱ्यांना, सिव्हिल सर्जन आहे, आमचे MOH यांना कळवलेलं आहे. मग त्यांचा सॅम्पल आम्ही आता आमच्या ICMR लॅबमध्ये एम्स आणि व्हायरोलॉजी पुणेला आम्ही पाठवू आणि त्याच्यानंतर आपण फर्दर ॲक्शन घेऊ.
या संदर्भात काही इतर उपाययोजना करायची गरज पडेल का, विलगीकरण कक्ष किंवा इतर गोष्टी काही?
नाही, मी तेच सांगतो, मी तुम्हाला वाचून दाखवतो, म्हणजे तुमच्या मार्फत सगळ्या जनतेपर्यंत पोहोचेल. याच्यामध्ये
तर त्याआधी त्या पेशंटची तब्येत कशी आहे हे सांगून द्या.
म्हटलं आहे की आपल्याला खोकला किंवा शिंक आली तर तोंडावर मास्क ठेवा, ते आपण करायलाच पाहिजे. त्याच्यानंतर साबण आणि पाणी याच्या अल्कोहोल आधारित सॅनिटायझरने आपला हात वारंवार धुवा. त्यानंतर ताप, खोकला किंवा शिंक येताच सार्वजनिक ठिकाणापासून दूर राहा. भरपूर पाणी घ्या, आपल्याला हायड्रेट ठेवा आणि पौष्टिक बरोबर जेवण घ्या टायमाला. आणि संक्रमण कमी करण्यासाठी सर्व ठिकाणी पुरेसे व्हेंटिलेशन होईल याची दक्षता घ्या. आपण आफ्टर कोविड आपला हे वे ऑफ लाईफ झालेला आहे. आपण जरी हा HMP virus नसला तरी आपण हे सगळं आपण करत आहोत. त्यानंतर शासनाचं यामध्ये हे करू नये, हस्तांदोलन, टिश्यू पेपर आणि रुमालाचा पुनर्वापर ते आपण ऑलरेडी करत नाही. आजारी लोकांचे जवळचा संपर्क, हे इन्फ्लुएन्झा व्हायरसमध्ये आपण हे जे नाही करायचं ते ऑलरेडी आपण लोकांमध्ये आता अवेअरनेस झाली.